चंदूसेठ, साम दंड भेद या तिघांचं पालन करणारे हे खंदे कार्यकर्ते आहेत, त्यांना काही होऊ शकत नाही.
असा खेळ आहे.
वळा पंचवीस, वळा पंचवीस ला एक डॉक्टर संदीप पाटील कासेगाव सुरुल, दोन ला गावदी प्रसन्न कुमारी गाड्या सुटल्या. पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली.
बोलू नका.
लढत चालू आहे, अतिशय सुंदर शेवटपर्यंत लढत झाली. भैया भैयामध्ये अलीकडे होता बांबवड्याचा भैया, पलीकडे होता वाटेगावचा भैया. कुठल्या भैयानं बाजी मारली? निकाल पंचाकडं.
गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावली गाडी श्री खंडेश्वर प्रसन्न वाघवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. पुसेगावचा हिंद केसरीचा मान पटकवलेली हा असतो बैलजोड पाहिला रोमन.